ते केवळ फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. कारण जमीन जरी आपली असली तरी या जमिनीचे खरे वारसदार, भागीदार छत्रपती शिवाजी महाराज आहेत, नाही का? एकदा काय झालं, छत्रपती शिवाजी महाराज संत तुकारामांच्या भेटीला निघाले आणि एका मंदिरामध्ये एका मंदिरामध्ये संत तुकाराम महाराज विठ्ठलाचं नामस्मरण करतायत. शंभर दीडशे वारकरी संप्रदाय त्या मंदिरामध्ये जमलाय आणि त्या परमेश्वराचं नामस्मरण सुरू आहे. आणि अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराज त्या मंदिरामध्ये आले. येसाजी कंक, तानाजी मालुसरे चार पाच मावळे घेऊन त्या मंदिरामध्ये आले. संत तुकाराम महाराजांना विनम्र अभिवादन केलं आणि त्या भजनामध्ये, त्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गुंग झाले. आणि ही बातमी अफजल खानाला समजली की छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांच्या भेटीला गेले. अफजल खान हजारो सैन्य घेऊन त्या मंदिराच्या बाहेर वेढा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्या दिवशी पकडायचं त्यांनी ठरवलं. झालं, एका मावळाने येऊन सांगितलं, हजारो सैन्य घेऊन ह्या मंदिराच्या बाहेर अफजल खान उभा आहे, आता निष्ठायचं कसं? छत्रपती शिवाजी महाराजांनी थोडासा विचार केला आणि संत तुकाराम महाराजांना म्हणाले, महाराज आज पुरता मला इथून निष्ठायचा मार्ग सांगा. संत तुकाराम महाराज म्हणतायत, मार्ग सांगणारा मी कोण आहे? युगे अठ्ठावीस कटेवरती हात घेऊन जो विठेवरती उभा आहे तोच तुम्हाला यातून तारेल. त्याचं भजन करा, त्याचं पूजन करा, त्याचं चिंतन करा, त्याचं नामस्मरण करा, तोच तुम्हाला यातून वाचवेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळे मिटले आणि विठ्ठलाचं नामस्मरण सुरू केले. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठलाचा जयघोष सुरू झाला. आणि अशा वेळी अफजल खानाचं सैन्य त्या मंदिरामध्ये आलं. त्या नामस्मरणामध्ये विठू माऊलीने चमत्कार केला. शंभर दीडशे वारकरी संप्रदाय त्या मंदिरामध्ये होते, ते सगळे same to same Chhatrapati Shivaji महाराजांसारखे दिसू लागले. याला पकडतात ते शिवाजी, त्याला पकडतात ते शिवाजी, शिवबा गया किधर. शेवटला कंटाळून अफजल खान निघून गेला. संत तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिलं, काय झालं? छत्रपती शिवाजी महाराज म्हणतायत, आजपासून मला घोडे नको, मोती नको, ऐश्वर नको, मला ईश्वर भक्ती पाहिजे, मला पांडुरंगाच्या चरणी रुजू करून घ्यावं.
संत तुकाराम महाराज म्हणतायत, राजे हिंदवी स्वराज्य बनवण्याचं जी तुम्ही स्वप्न पाहिलंय तीच तुम्ही पूर्ण करा, तीच तुमची पांडुरंगाच्या चरणी असलेली सेवा आहे. पण राजे एक ब्रीद वाक्य लक्षात ठेवा, नाशिवंत देह झाला जरी भंग, राजे कीर्तन रंग सोडू नका, भजनाचा रंग सोडू नका. अर्धवट भजन असून कधी उठान जायचं नाही. बसलेल्यांका सांगतोय, भजन पुरा झाल्याशिवाय कधी कोणी उठायचं नाही, भजनाचा अपमान होतो. हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय, मी सांगणार कोण नाही. कोणाक तसाच आपला उठाचा आता उठा, तसं काय विषय नाही, पण सांगतोय की भजनाचा रंग, कीर्तनाचा रंग कधीच सोडायचा नसतो. म्हणून आमच्या गुरुमाऊलीने सांगितले, भ म्हणजे भक्ती रसातून, ज म्हणजे जनसामान्य लोकांना, आणि न म्हणजे ईश्वरचरणी नतमस्तक करायला लावण्याची ताकद या भजनामध्ये. भजन सुरू असल्यानंतर जे भजनावाला असतो त्याचा रका सळसळकच होया नाही काय. गावात आता आपण गणपती किती भजना करतो, अकरा दिवस नुसती भजना, ते मालवणी समाजता ना, हा तर भजना <laughs> नुसती उसळ म्हणा नको, कांदे पोहे नको, हे नको, म्हणजे ते आपली चीजच, आपली कोकणाची बातच वेगळी आहे नाही काय. पण डबलबारी म्हटल्यानंतर ही खेकडा वृत्ती म्हणजे आता कसा अमेरिकेत लाईट गेली की एक मिनिटात येणार, जपानमध्ये लाईट गेली की अर्धा मिनिटात येणार, चीनमध्ये लाईट गेली का एकदम एक सेकंदामध्ये येणार. पण आपल्या जर आपल्याकडे कधी जर लाईट गेली का आपण बाजूच्या घरात वाकान बघणार, नानाची गेली आहे काय गो, माझी गेली तरी काय नाही. म्हणजे तसं आमची ही खेकडा वृत्ती. हे मी वाईट चढ वर चढ जाऊ लागलं का आता तो माझे पाय ओढतो, आता मी त्याचे पाय ओढतोय. तसा काय नाही बरं, यमा बिमाचा काय सांगलाय ना, काय झाला यम ह्याका एक दिवशी नेऊ गेलो, चला म्हणाक लागलो आता तुमची येळ पुरी झाली. मग असे सांगा होतो ना, गुटखा खाल्यान ह्या खाल्यान, ह्याकाच नेऊ गेलो, यम ह्याका नेऊ गेलो आणि एवढी लांब लिस्ट घेऊन गेलो आणि सगळी दहा बारा नावं लिहिलेली होती. म्हणाक लागलो आज तुमची तारीख आहे, चला तुम्ही आता वरती जाऊया. एक नंबरला लिहिलेलं होतं विजय मांजरेकर उर्फ बाबू लिहिलेला होता, आणि खाली दहा नंबरला स्वप्नील मेस्त्री. ह्यांना चि-, चिठी वाचल्यान, चिठी वाचल्यान आणि म्हणता दहा दिवस तो जगतलो माझ्यापेक्षा. म्हणाक लागलो देवा माझी शेवटची एक इच्छा. आता यम म्हणाक लागलो आता का तुका नेतले, शेवटची इच्छा तुझी पुरी करतोय. म्हणाक लागलो माझी शेवटची इच्छा, म्हणाक लागलो ग्लासभर मी तुमका दूध देतले तितक्या तुम्ही प्यायचा. यम म्हणाक लागलो इतकी जाणार तर ठीक आहे. घरात गेलो किचन मध्ये झोपेच्या गोळी दहा बारा घेतल्या आणि झजरून झजरून त्या दुधात घातल्या, दुधात घातल्या आणि ढवळ ढवळ ढवळल्या आणि ग्लासभर हाणून त्या यमाक दिल्या. यमाक दिल्याबरोबर काय सांगताल असो, पिल्यान यमान घरघर घरघर एकदा आता तो एकदम थकलेले असते ना देव, म्हणजे यमदेव म्हणजे काय, नुसती मैता वडीतच नुसतो, मैता वडून वडून थकलेले. दूध पिल्यानंतर एकदम स्लीपिंग मोडला.
बसले थंय टेकले, टेकले थंय लटाकले आणि एकदम झोपले. अर्धा तास काय जाग नाही, काय नाही, काय नाही. तो गुलामान काय केलंय, चिठी होती, खालचा नाव होता दहा नंबरचा, आता खोडल्या स्वप्नील मेस्त्री आणि एक नंबरला लिहिलंय वरती आणि आपला लाव- नाव लिहिलंय दहा नंबरला, उलटाचा सुलटा करून ठेवलाय. अर्ध्या तासाने यम उठलो. यम म्हणता, वत्सा तू दिलेल्या दुधावरती मी प्रसन्न आहे. आजचो माझो भेद बदलतोय. खालच्याक म्हणाक लागलो दहा नंबर वाल्याक उचलतोय. हे का तेव्हा तो यमाच्या वाटेला लागला, बाकी काय नाही. सांगताना मधी मधी हा रांबेटो कुटू शकतोय मी, पण काय झाला, ही पारंपरिक बारी होय. आता तो गायब झालो. आता मी सगळे हयसून घर गायब होतले तेव्हा होय प्रकट होतलो, काय करणार असू दे. तरी पण मध्ये मध्ये बुवांचा थोडा थोडा साला घेणार, कारण माझा धर्म सुताराचो हा. साला काढल्याशिवाय सोडणार नाही कोणाला. आम्ही कोणचा काय बाकी ठेवत नाही. हा बोला भीमगी. हा शंभर टक्के घेणार, फक्त वय रूपक होईपर्यंत थांबा. तुमचे पाचशे जर नाही कमी केले तर नाव माझा बदलून ठेवा. खरोखर घेणार म्हणजे घेणार, तुमच्यासाठी काय पण. हा बा विठ्ठला भाव पावरे, बा विठ्ठला भाव पावरे, दाव रूप ते सावरे, विठ्ठला दाव रूप ते सावळे, विठ्ठला दाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे. बा विठ्ठला भाव पावरे, बा विठ्ठला भाव पावरे, दाव रूप ते सावळे, विठ्ठला दाव रूप ते सावळे, विठ्ठला. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू, चंदना परी सुजुनी गंध तुला लावू, भाव भक्तीची फुले भक्ती तुला वाहू तरी फिटे नाहे पांगणे विठ्ठला, तरी फिटे नाहे पांगणे. बा विठ्ठला भाव पावरे, बा विठ्ठला भाव पावरे, हा धाव फुटते आवडे विठ्ठला. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. रूप पाहता लोचनी साजनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. रूप पाहता साजनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर हो.
विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर हो. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा. रूप पाहता लोचनी साजनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.